नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवतोय, अगदीच साध्या सोप्या पद्धतीने घरातल्या साहित्यामध्येच. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी मोठी भरून शेंगदाणे घेतले तर म्हणजे पाव किलो शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणा चांगला आपण डाग पडोस्तर भाजून घेणार आहे. एकसारखं हलवत राहायचं, चांगली वरली साल निघोस्तर आपण भाजून घेणार आहे. आपण आता हातावर चोळून बघायचं शेंगदाणे साल निघते का. साल पण निघते आणि त्याच्या खाप पण म्हणजे दोन भाग पण होते. तर अजून थोड्या वेळ आपण भाजून घेणार आहे. एवढं शेंगदाणे चांगले व्यवस्थित भाजलं ना आपली चक्की छान टेस्टी लागते. आपण आता ताटामध्ये ओतून घेऊया, थंड करायला ठेवायचं. आता ताटात पसरून ठेवायचं, थंड होते. आता इथं मी पाव किलो गूळ घेतला आहे. ही चक्कीचा गूळ आहे, त्याच्यामुळे जास्त चिकट अशी चक्की बनते. गूळ आपण चिरून घेऊया बारीक बारीक असं, म्हणजे लवकर मेल्ट होतं. आता इकडं आपलं शेंगदाणे बस थंड झाले तर वरली साल काढून घ्यायची. आता हातानं चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही भांडे घेऊ शकताय, बुडानं असं घसरायचं, फुलपात्र घेऊ शकताय, असं चंबू घेऊ शकताय. लवकर आपल्या शेंगदाण्यावरली साल निघून जाते आणि दोन भाग होते. तर पटकन ही साल निघते. आणि थोडंसं असं पाकडल्यासारखं करायचं, थोडंसं सगळं त्याची फुलपट येते ती. बघा अशा पद्धतीने डाळ पण बनली शेंगदाण्याची. सर्व आता हे काढून घेऊया आपण. एखादा राहिला तर चालेल, काय नाही हरकत. इकडे गॅसवर मी कढई ठेवली, एक चमचा तूप घेऊया आपण. तूप गरम होते, आपण नंतर गूळ घालणार आहे. आता एक वाटी भरून मी गूळ घेतला होता, म्हणजे पाव किलो गूळ आहे बारीक करून घेतलेला. गूळ आपल्या तुपामध्ये चांगला गुरू द्यायचा. आता गूळ इगरल्याने फेस आल्याने झालाय. आता वाटीमध्ये पाण्यात आपण थोडासा गूळ टाकून बघूया. अशा पद्धतीने आपला पाक तयार व्हायला लागलाय. अजून थोड्या वेळ ठेवूया.
तर झालं आहे आपलं. आता शेंगदाण्याची पण डाळ बनवून घेतली ती घालूया. गॅस बंद करायचा. सर्व एक जीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता इकडं मी ताटाला तूप लावून घेतलं होतं. तूप लावून घेतलं त्याच्यावर आपण ओतूया. सर्व मिश्रण काढून घेऊया त्याच्यावर. पसरून घ्यायचं असं. तुम्ही वाटीच्या बुडाला तूप लावून त्यांना पण पसरलं तरी चालतंय. बेलण्याला मी तूप लावलं आहे, असं बेलण्याला आपण आता पसरून घेणार आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं, जास्त पातळ नाही पसरायचं. आणि थंड होऊ द्यायचं थोडं. थोडं थंड झालं का आपण वड्या कर कापणार आहे. पूर्ण नाही थंड झालं अजून, नंतर वड्या पडणार नाही त्या, म्हणून थोडं गरम आहे तवरच आपण वड्या पाडून घेतोय. लाईट कमी असल्यामुळे थोडासा व्हिडिओ माझा अंधारामध्ये दिसतोय. अशा पद्धतीने मी वड्या काढून घेतल्या त्या काप करून, मग पटकन निघते ह्या वड्या. तर गार पूर्ण गार झाल्यानंतर काढणार आहे. किती मस्त दिसते त्या, खूप सुंदर आले बघा. तुम्ही पण करा उपवासाला अशी चक्की शेंगदाण्याची आणि गुळाची, पौष्टिक आणि आपल्याला थकवा देणारी ही चक्की आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा.